अवज्ञा नाही केली. ज्ञानोबाच्या बाबतीत किती बोलायचं तेवढं कमी आहे, अशा प्रकारचं कीर्तन निवृत्तीनाथ महाराज सांगतात. आणि म्हणून पूर्ण समाजाची स्थिती काय झाली त्याचं वर्णन नामदेव महाराज करतात. देव धरिले दोन्ही कर जातो ज्ञानेश्वर बैसावया, नदीच्या माशा घातले माजवन तैसे जनवन कालावले. एखाद्या नदीमध्ये एखादं जाळं टाकावं आणि मासे जेव्हा त्या जाळामध्ये अडकतात तेव्हा ते आपल्या जीवाची सुटका करण्यासाठी जसा कोलाहल करतात पाण्यामध्ये, त्या प्रकारचा संपूर्ण समाज कोलाहल करत आहे. तैसे जनवन कालावले. त्याच्या पुढं उदय काय दाही दिशा धुंद असता वीण तैसेची गगन कालावले. नामदेव महाराज म्हणतात या दिशा ज्या आहेत, 10 दिशा म्हणतात, पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण काय असेल 10 दिशा, त्या संपूर्ण 10 दिशेला काहीही कारण नसताना त्या धुंद झाल्या, म्हणजे अस्पष्टता निर्माण झाली. अशा प्रकारचे संपूर्ण वातावरण निर्माण झालं. जाऊन ज्ञानेश्वर बैसले आसनावरी, पुढे ज्ञानेश्वरी ठेवली. ज्ञानोबाराय आसनावर बसले आणि पुढे काय ठेवले असेल, ज्ञानेश्वरी ग्रंथ ठेवला. आणि त्याहीपेक्षा त्या भक्ती बाबांनी लिहिलं असं आहे की 9वा अध्याय माऊलीचा त्या ठिकाणी उघडून ठेवला ज्ञानेश्वरीचा. आणि ज्ञानोबाराय बसले. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, ज्ञानदेव म्हणे सुखी केले देवा, पाद पद्मी ठेवा निरंतर. आणि अशा प्रकारचं बोलल्याच्या नंतर ज्ञानोबाराय त्या ठिकाणी आसनावर बसलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये भीममुद्रा डोळा निरंजन मैदान झाले ब्रह्मपूर्ण ज्ञानेश्वर. आणि अशा प्रकारची अवस्था ज्ञानोबारायांची आहे, संपूर्ण समाजाची आहे, कुणाला राहवलं जात नाही. आणि अशा वेळेस नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे आता पुंडलिक वरदा हरी
हरी विठ्ठल
ज्ञानदेव ज्ञानेश्वर महाराज की
तुकाराम जय.
कुमारी
जय
आणि अशा प्रकारे भगवान परमात्म्याच्या संपूर्ण संत समाजाच्या आणि संपूर्ण भक्तांच्या त्या उपस्थितीमध्ये भगवान ज्ञानोबारायांनी समाधी घेतली आणि त्या समाधी सोहळ्याच्या निमित्तानं तोच सोहळा आपण या ठिकाणी करतो. याचं कारण भगवान परमात्म्याला ते आवडतं, तेही प्राणा परवते आवडती मज निरुते जे भक्त चरित्रा ते प्रशंसिते. आणि म्हणून ज्ञानोबारायांच्या चरणी आपण नतमस्तक झालो पाहिजे. कारण ज्ञानोबारायांनी जे आपल्याला जगाला दिलं ते या जगाच्या पाठीवर कुणालाच कोणी दिलेलं नाही. ज्ञानोबारायांनी 9035 ओव्या ज्या ज्ञानेश्वरीमध्ये लिहिलेल्या आहेत, कदाचित त्या ओव्यांचं कुणाला काही असेल संबंध नसेल, काही घेणं देणं नाही, तरी पसायदानासारख्या ज्या 9 ओव्या आहेत याच्यासारखं अमृत जगाच्या पाठीवर अरे कुठं भरकटलेलं हे जग आणि ज्ञानोबरांची वचन काय?
बरंच आहे इथं.
आता विश्वात्मते देई येणे वागे तोषावे, तोषोणी मज द्यावे पसायदान हे. प्रमुख जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मरीती वाढो, भूता परस्परी जोडो मैत्र जीवांची. ज्ञानोबरांची 9034 ओव्या सोडून द्या, एक ओवी भूता परस्परी जोडो मैत्र जीवांची. या संपूर्ण प्राणी मात्रांमध्ये मैत्रत्वाची भावना असली पाहिजे, सख्यत्व असलं पाहिजे. याच्यापेक्षा आणखी काय मोठा आहे? आपण आपली मैत्री स्थापन करण्याचाच प्रयत्न करतो ना. अरे आपला शत्रू संपवण्याचाच प्रयत्न करतो ना. जग आपल्या शत्रूला नायनाट करण्यासाठी प्रयत्न करत आहे ना. मग ज्ञानोबरांच्या वचनामध्ये कमी सामर्थ्यता आहे? मी एक प्रसंग सांगतो, 2 मिनिटात थांबतो. या पसायदान आपले स्वर्गीय लता मंगेशकर ताई, त्यांना दिदी म्हणायचे, हा कोणताही कार्यक्रम करत असताना जर काही असला पारमार्थिक कार्यक्रमाच्या दृष्टिकोनातून तर पसायदान हे शेवटी म्हणायच्या. कोण? लता दिदी. आणि एकदा त्यांचा कार्यक्रम जपानमध्ये होता आणि जपानमध्ये ताईने जेव्हा पसायदान म्हटलं तर रडक्याचा, त्या रडण्याच्या हुडक्यांचा आवाज लता दिदींना आला. आता तुम्ही म्हणा जपानच्या लोकांना जापनीज येते, मराठी येत नाही, रडले तर रडले कसे? याचं कारण आहे जपानमध्ये किंवा विदेशामध्ये, आता आपल्या देशामध्ये ते टेक्नॉलॉजी आपण विकत घेतली आहे, कोणत्याही भाषेत बोलल्याच्या नंतर आपल्या भाषेत आपण ऐकू शकतो. ही त्या ठिकाणी असणारी टेक्नॉलॉजी जपानच्या लोकांकडे आहे. रडण्याचा आवाज ऐकला, पसायदान संपला, लता दिदी आपल्या रूम मध्ये आल्या आणि लोकांना विचारलं म्हणजे रडण्याचा आवाजाचं कारण काय? तेव्हा लता दिदींना सांगितलं, म्हणे ताई तुम्ही जे शेवटी म्हटलं त्याला काय म्हणता? म्हणे पसायदान. त्याच्यामध्ये जे मागणं आहे, त्याच्यामध्ये जे वचन आहे, ते आम्हाला अंतःकरणामध्ये एवढे भावले की आम्ही जे कष्ट सहन केलेले आहे या शत्रूंच्या आघातामध्ये 1900 बरोबर 1943 ला जो अणुबॉम्बचा हल्ला झाला आणि जपानचे त्या ठिकाणी तुकडे तुकडे झाले, चिंधड्या चिंधड्या झाल्या, कित्येक वर्ष ते ज्ञानोबरांच्या एका ओवीत आहे मैत्र्यत्व कर्मरीती वाढो, तया भूता परस्पर जडो मैत्र जीवांची. हा एका वाक्यानं आम्हाला रडवून टाकली. ही भावना पसायदानाची त्यांनी व्यक्त केली. सांगायचं ज्ञानोबरांचं वैभव मोठा आहे. आपणही त्यांच्या चरणी नतमस्तक व्हावं, ही सेवा त्यांच्याच चरणी अर्पण करूया आणि या वाणीला विराम देतो. आयोजक नियोजक मंडळींनी अत्यंत सुंदर हे कार्यक्रम करतात आणि असणारी ही 100 वर्षाची 75 वर्षाची परंपरा ज्या महापुरुषांनी केली त्यांनाही खूप मोठे धन्यवाद. ही परंपरा चालवणारे तुम्ही आम्ही सगळे लोक यांनाही खूप खूप धन्यवाद. माऊलींच्या चरणावरती आणखी एकदा दंडवत आणि वाणीला विराम. ज्ञानेश्वर
माऊली माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली.
माऊली ज्ञानेश्वर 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 माऊली
जय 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 ज्ञानेश्वर माऊली.
जय जय ज्ञानेश्वर माऊली.